प्रत्येकाला पडलेला प्रश्न, जगायचं कसं? याचं उत्तर कवी मंगेश पाडगावकर त्यांच्या कवितेतून देतात. यात काही पाप नाही. आवडलेल्या आमटीचा आवाज करीत मारता भुरका. विश्वास ठेवा, यात काही पाप नाही. आनंदानं जगायचं नाकारणं याच्यासारखा दुसरा शाप नाही. जबरदस्त डुलकी येते धर्मग्रंथ वाचता वाचता, खुर्चीतच पिंगू लागता. विश्वास ठेवा, यात काही पाप नाही. आनंदानं जगायचं नाकारणं याच्यासारखा दुसरा शाप नाही. देवळापुढील रांग टाळून तुम्ही वेगळी वाट धरता. गरम कांदा भजी खाऊन पोटोबाची पूजा करता. विश्वास ठेवा, यात काही पाप नाही. आनंदानं जगायचं नाकारणं याच्यासारखा दुसरा शाप नाही. प्रेमाची हाक येते, तुम्ही धुंद साथ देता. कवितेच्या ओळी ऐकून मनापासून दाद देता. विश्वास ठेवा, यात काही पाप नाही. आनंदानं जगायचं नाकारणं याच्यासारखा दुसरा शाप नाही, दुसरा शाप नाही.